कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष सी जी बुरगुटे सर, तत्कालीन मुख्याध्यापक माननीय कुर्वे सर, सहकारी बांधव B G sir, Gangare sir, Bhosale sir, इतर सहकारी शिक्षक बांधव आणि आता सध्या कार्यरत असणारे माझे सहकारी आणि या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय कळसाईत सर, सहकारी बांधव शिवाजी निकम, विद्यार्थी एस पी जाधव सर, याप्रमाणे या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या उत्साहानं आनंदानं आलात. आपली तुमची आणि आमची भेट झाली याचा खूप आनंद आहे. मला एक दोन दिवसा एक दोन तीन दिवसापूर्वी संपत जाधवचा फोन आला. शक्यतो अननोन फोन असला की मी ते ट्रू कॉलरवर जातो आणि नाव कोणाचं ते बघतो आणि मगच बोलतो. मला म्हणजे इतकं इंटरनेटमधलं किंवा कॉम्प्युटरमधलं जास्त ज्ञान नाही, पण मुलांना जरा सांगितलेलं असतं, जरा अननोन हे असलं तर असं करायचं तसं करायचं वगैरे असतं. आता वय वाढलं ना, आम हा पासष्टच्या घरातला आहे, साठावा वरी जणू काही काठीच असतं का काय, पण अजून आमच्याकडे कोणाकडे काठी वगैरे हातात आलेली नाही, धडधाकट आहोत. आनंद आनंद आनंदाची गोष्ट, आमच्या प्रकृती वगैरे चांगल्या असो. तर तो फोन मी उचलला उचलला ट्रूकॉलवर बघितलं संपत जाधव. हॅलो, मी संपत जाधव बोलतोय म्हटल्यानंतर पुन्हा माझ्या पुढे दोन प्रश्न निर्माण झालो. मी एकोणनव्वद सालापूर्वी तुळशीदास जाधव प्रशालेवर शिक्षक होतो आणि तिथं घाणेगावचा संपत जाधव होता. मग मी म्हणलं कोणता संपत जाधव? खुंटेवाडी. खुंटेवाडी म्हटलं की माझ्या डोळ्यासमोर सहज आलं जनाबाई जाधव प्रशाला राळेरास या ठिकाणचा विद्यार्थी संपत जाधव. माझे दोन प्रक दोन विद्यार्थी आहेत, एक तुळशीदासलाही झालेला घाणेगावचा विद्यार्थी होता आणि हा संपत जाधव. आणि मग संपत जाधवनं सांगितलं की आपल्याला Get Together घ्यायचं आहे. आमची बॅच एकोणतीस वर्षापूर्वीची, एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साल. आणि मग मला सगळंच आठवायला लागलं, एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचं साल, ती मुलं स्टँडवरनं येणार, कोण इकडून येणार, पाठीवर बोचा असणार दप्तराचं, इकडं बघ तिकडं बघ पुढं बघ मागं बघ, कोणाची तरी टिंगल करत असेल, एखाद्याला सात आठ जण रडवत असतील, हसवत असतील, कोण धावत पळत येत असेल तासाला. असं वाटायला लागलं की सगळं आठवायला लागलं. पण इथं मी आज प्रत्यक्षात आलो तर फारच मोठा बदल. दप्तराचं ओझं घेऊन ही कोणी मुलं आलेली नव्हती, हसत भागडत आनंदात होती, आनंदही वाटला त्या गोष्टीचा. पण चाळीस बेचाळीस पस्तीस वर्षाच्या पुढची मुलं आणि तुम्हाला शिकवत असताना त्यावेळी माझं वय पस्तीस वर्ष, म्हणजे त्यावेळेला थर्टी फाय इयर्स मी आणि आणि आज तुम्ही पस्तीस चाळीसच्या पुढं, म्हणजे तो जो मला सुरुवातीला वाटलं आणि त्यामुळं फोटोही पाठवला होता, पण फोटोची ओळखता आलं नाही. एक दोन मुलं मला ओळखायला आली, पण इथं आल्यावर थोडीशी हिंट मिळाली. त्यांना नाव सांगितलं की मी वडिलाचं नाव आणि आडनाव सांगायला लागलो. तुझं नाव काय म्हणून सांगितलं आणि त्यानं जर जर स्वतःचं नाव सांगितलं की मग लगेचच मी त्याच्या वडिलाचं आडनाव, तुझा भाऊ कोण, हे सगळं आठवायला लागलं. आणि हा जो एक मला आनंद वाटला तुमच्या आणि आमच्या भेटीतनं आणि विचाराची देवाणघेवाण झाली, खूप खूप समाधानी आणि आनंद वाटला, आनंदी जीवन तुमचं आहे असं वाटलं. आता काही एक दोघं मुलं, खरं तर या गावात काही मुलं शिकलेली नाहीत असं म्हणणार नाही, मी एकोणनव्वद सालापासून बघतोय बरेच विद्यार्थी इंजिनियर्स झालेले आहेत, बी एस सी ॲग्री झालेले आहेत, मोठमोठे अधिकारी झालेले आहेत आणि या ठिकाणी सीमेवर लढणारे आमचे सगळे बरेचसे खेळाडू इथं ह्या मैदानात तयार झाले होते आणि ते खेळाडू बरेचसे आर्मीमध्ये सामील झाले, तिथं देश सेवा केली, सेवानिवृत्त होऊन आले, आता स्वाभिमानानं शेती करतायत आणि आम्हाला त्याचा गर्व वाटतो की जय जवान असं म्हटल्यासारखं आणि जय किसान या दोन्ही शब्दाशी आम्ही एकरूप आहोत. आणि त्यामुळं या बॅचमधलं आता काय म्हणते कोणतरी म्हणे खंत व्यक्त केली असो तर खंत असो की या बॅचमधलं कोण, पण या बॅचमधलं आता तहसील, या बॅचमधले जरी नसले तर या गावातले तहसीलदार झाले, बरेचसे अधिकारी वर्ग झालेले आहेत. पण एखाद्या बॅचमधला एखादा उच्च अधिकारी झाला नसता तरी तुमची मुलं बाळा आता मोठ्या पदावर आहेत हे ऐकून आम्हाला खूप समाधान वाटलं. आणि एका थोर नेत्याला विचारलं होतं ते लहान असताना त्यांच्या गुरुजनांनी मोठा झाल्यावर काय होणार, प्रामुख्यानं यशवंतराव चव्हाणांनाच विचारलेलं होतं. मग प्रत्येक जण म्हणणार मी डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे, शास्त्रज्ञ होणार आहे. त्यावेळा थोर यशवंतराव चव्हाण म्हणाले मी यशवंतराव चव्हाणच होणार आहे, म्हणजे माझंच नाव. म्हणजे लक्षात ठेवा, आपणाला जर काय बनायचं असेल तर तो पहिला तो कोणता अधिकारी आहे नको, माणूस म्हणून जन्माला आलं पाहिजे.
माणूस आणि तुमच्यातली ही मा मानवतावादी दृष्टिकोन, माणुसकी, माणूस आहात याची मला आज खऱ्या अर्थानं जाणीव झाली. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य, सुख, समाधान, आनंद आणि एकमेकाशी आपुलकीनं प्रेमानं वागताय, जीवन जगतायत. कुणी प्रत्येकाचं जगण्यासाठी लागणारे जे काही चार पैसे असतील ते सन्मानानं आणि चांगल्या पद्धतीनं कमवतायत, हे फार आनंदाची बाब आहे. एकच गोष्ट सांगतो छोटीशी. तर एक राजा आपल्या बेडवरती चादर पांघरून झोपलेला होता आणि झोपेतच एक स्त्री देवता, लक्ष्मी देवता, धन धनसंपन्न, लक्ष्मीकडे धन असतं असं आपण मानतो, आणि ती लक्ष्मी आली. राजा झोपताना मात्र तोंडावर पांघरून घेऊन जरी झोपत असला तरी जवळ उशाला तलवार असायची. आणि लक्ष्मी आली आणि लक्ष्मी म्हणाली, चादर ओढली. चादर ओढल्याबरोबर राजाने डोळं एकदम उघडलं आणि विचारलं, कोण तू? लक्ष्मी म्हणाली, मी लक्ष्मी, मी हा राजवाडा सोडून चाललेला आहे, मला या राजवाड्याचा वीट आला, कंटाळा आलेला आहे. राजा म्हणाला, खुशाल जा, म्हणजे धन चाललं. राजा सरळ म्हणला, खुशाल जा. नंतर झोपला. नंतर दहा पंधरा मिनिटानं सरस्वती आली, विद्याचं दैवत. तिनं चादर ओढली आणि चादर ओढल्याबरोबर राजा म्हणाला, कोण तू? मी सरस्वती देवी, मी हा राजवाडा सोडून चालले, मला इथं राहायचं नाही, वीट आला, कंटाळा आला. ठीक आहे. राजा म्हणाला, जा, you may गो. काहीच नाही. तिसऱ्या वेळेला सात्विकता एक देवी आली, चादर ओढली आणि चादर ओढल्यानंतर कोण तो? त्यावेळेला त्या राजाला सांगितलं त्या सात्विक, मी सात्विकता, सोज्वळता असे काल्पनिक दे देवता आहे.
आणि मी हा राजवाडा सोडून चालले. राजा म्हणलं लगेचच जवळची तलवार घेतली, खबरदार वा राजाच्या या वाड्याच्या बाहेर जाशील तर तुझ्यावर हल्ला करणार आहे, तुला जाता येणार नाही. दरवाजा बंद केला शिपायामार्फत आणि जाऊ दिला. पुढं केला दरवाजा, ती थांबली तिथंच पण आणि झोपला. थोड्याच थोड्याच वेळात ही बाहेरच्या बाजूला गेलेली लक्ष्मी आतमध्ये आली. सरस्वती दुसऱ्या मार्गातनं आतमध्ये आली आणि राजानं त्या दोघींना विचारलं, तुम्ही का परत आलात? ती देवीने सांगितलं, दोघींनी सांगितलं, सरस्वतीनं सांगितलं, जिथं सात्विकता आहे तिथंच मी राहणार आहे आणि जिथं चांगलं गुण आहेत तिथंच मी पण राहणार आहे, असं लक्ष्मीने सांगितलं. म्हणजे तुमच्या जवळ जर सद्गुण असेल तर विद्या सुद्धा प्रसन्न होणार आहे, हा सांगण्याचा उद्देश आहे. आणि धन सुद्धा मिळणार आहे, दोन्ही. आणि माणूस त्यासाठीच आपण आपल्याला बुद्धी आली पाहिजे, चांगलं विचार जोपासलं पाहिजे फक्त. आणि हे जर चांगला दृष्टिकोन ठेवला, एकमेकाला मदत केली, सहकार्यानं वागणं, गोष्ट म्हणजे फक्त सांगण्याचा हेतू काय आहे तो लक्षात घ्या. म्हणून आपण समजूतदारपणानं आपल्या कुटुंबाशी, आपल्या आईवडिलाशी, भावाबंधाशी चांगलं वागा, व्यवस्थित राहा, आरोग्य टिकवा आणि मुलं बाळं चांगली घडवा. मुलं घडविणं हे त्या पालकाच्या हातातच असतं. आणि जर एखादं मुलं मग पालक सुद्धा मग तो दुर्लक्ष करतो केलं तर मग काय उपयोग आहे? पालकानं दुर्लक्ष कधीच करायचं नाही आपल्या मुलावर. भले तो मोठा अधिकारी अधिकारी नको हो, त्याला माणूस बनवा. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही शेतकरी आहात, मी सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे की. मग आमचं वडील काही चांगलं नव्हतं का शेतकरी म्हणून? हो, आम्हाला जे शेतकरी असतील राबवत होते, आम्हाला शाळेत लावलं असेल त्यांच्या त्यांच्या प्राप्त परिस्थितीतनं. आणि जो हा सगळ्यांना मुखात घास घालणारा शेतकरी तो कमी नाही, तुच्छ कुणालाच लेखायचं काही कारण नाही. पण माणुसकी, मानवता दृष्टिकोन अशा पद्धतीनं आपण सर्वांनी वागलं पाहिजे.
अन्न, ज्ञान आणि मान सन्मान देत राहा. निश्चित तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचलेला आहात. आज तुम्ही सुखी आहात, समाधानी आहात, हे विचारायला आता काय आता विचारायची गरज नाही. तुमच्या हसऱ्या चेहऱ्यावरनं आणि सकाळी आल्याबरोबर जे तुमचं पाहिलं वातावरण, त्याच्यातनं लक्षात आलं की आमची मुलं सुखानं, समाधानानं, आनंदानं जीवन जगतात, हेच आमचं भाग्य. मी स्वतःची बी पाठ तुम्ही आनंदी आहात ना, ह्याच्यातच आमचा आनंद आहे. तेव्हा एवढंच या ठिकाणी बोलतो. माझ्या सहकारी शिक्षक बांधवांना, इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींना आणि तुम्हा सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. चांगलं बोला. Sweet words cost everything, म्हणजे sweet words cost nothing but buy everything असं ते वाक्य आहे. चांगलं बोलल्यानंतर बरंचसं काही आपणाला मिळतं. तेव्हा चांगलं बोलत राहा एकमेकाशी, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्हा सर्वांनाच दीर्घ आयुष्य, सुखा समाधानाचं लाभो ही एक सदिच्छा व्यक्त करतो. आणि राळेरास भूमीनं आम्हाला बरंच काही दिलेलं आहे. या मातृभूमीला वंदन करतो, या शाळेला वंदन करतो आणि माझं दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.